श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओत आपण श्री गुरुचरित्र हा ग्रंथ नेमका आहे तरी काय आणि याचे महत्त्व काय आहे हे जाणून घेऊया. तर श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे आणि श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद देखील मानला जातो. या ग्रंथात श्रीपाद श्री वल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कृतीपूर्ण वर्णन रसाळपणे केले आहे. इतकेच नव्हे तर श्री गुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलांचे कथात्मक निरूपण अतिशय सुबोध व प्रसादिक भाषेत केले आहे. श्री गुरुचरित्र पारायणाचे महत्त्व काय आहे ते जाणून घेऊया. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे अधिव्याधी आजार पारायण वाचनाने नष्ट होतात. पारायण वाचनाने मनुष्य दुःखमुक्त होतो. गुरुचरित्र वाचनाने घरातले नकारात्मक वातावरण नाहीसे होते. आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यांवरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी असे अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्रे, पितृदोष यांसारख्या प्रारब्ध दोष यावर देखील गुरुचरित्र एक रामबाण उपाय आहे. तर सर्वांनी गुरुचरित्र पारायण करा आणि अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ.